बहुचर्चित हुबळी मिरज कोल्हापूर मिरज पुणे वंदे भारत पंधरा सप्टेंबरपासून सुरू होत आहे. आज हुबळी ते मिरज आणि मिरज ते हुबळी या मार्गावर या वंदे भारत रेल्वेची ट्रायल घेण्यात आली. मिरजहून सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी निघेल. पुणे इथं दुपारी दीड वाजता पोहोचेल. परतीच्या प्रवासाकरता पुणे इथून दुपारी सव्वा दोन वाजता सुटेल आणि मिरज इथं संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचेल. वंदे भारत ही मिरज ते पुणे व पुणे ते मिरज हे अंतर चार तास पंचवीस मिनिटात पूर्ण करेल. या ट्रायल दरम्यान आठ डब्यांची वंदे भारत धावली आहे. उद्या दिनांक तेरा सप्टेंबर रोजी मिरज ते पुणे आणि पुणे ते मिरज अशी वंदे भारत रेल्वेची पुन्हा एकदा चाचणी घेतली जाणार आहे. हुबळीपासून मिरजेपर्यंत, परत मिरजेतून कोल्हापूरसाठी मागे आणि परत कोल्हापूरमधून मिरजेत आणि परत पुढे पुणे असा रेल्वेचा प्रवास होणार आहे. यावर मिरज रेल्वे कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मिरजेतून कोल्हापूर आणि कोल्हापुरातून मिरजेत प्रवास करून वेळ वाया घालवण्यापेक्षा कोल्हापूरहून थेट पुण्यापर्यंत वंदे भारत रेल्वे एक्सप्रेस सुरू करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
बरेच दिवसानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये हुबळी पुणे अशी वंदे भारत ही गाडी रविवारपासून सुरू होणार आहे. आज या गाडीचं प्रायोगिक तत्वावर मिरज रेल्वे जंक्शनवर हिचं आगमन झालेलं आहे. आज आम्ही रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं आणि मिरजकर नागरिकांच्या वतीनं त्यांच्या मनपूर्वक त्यांचं स्वागत केला. हा प्रायोगिक तत्वावर सुरू झालेली गाडी अतिशय अतिशय वेळेत त्या गाडी इथं दाखल झालेली आहे. खऱ्या अर्थानं ही गाडी आमची मागणी होती की सांगली जिल्हा असू दे, कोल्हापूर जिल्हा असू दे किंवा सातारा जिल्हा असू दे, या तिन्ही जिल्ह्यातील लोकांची मागणी होती की ही गाडी कोल्हापूर मुंबई अशी वंदे भारत सुरू करा अशी मागणी होती. मात्र रेल्वे प्रशासनानं हुबळी मिरज पुणे अशा पद्धतीने ते सुरू केलेलं आहे. विशेष म्हणजे ही गाडी हुबळीहून मिरजेत आल्यानंतर ते कोल्हापूरला जाणार आहे, कोल्हापूर परत मिरजेत येणार आहे. यात सुमार दोन तासाचा अधिक वेळ या वंदे भारत एक्सप्रेसला लागणार आहे. त्यामुळं हा वंदे भारत एक्सप्रेस गाडीच्या प्रतिसादाबद्दल आमच्या सगळ्यांच्या मनात साशंकता आहे. ही गाडीला चांगला प्रतिसाद मिळणार की नाही याबाबत आमच्या मनात शंका आहे. त्यामुळं आम्ही या संदर्भात रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं असेल किंवा मिरज सुधार समितीच्या वतीनं असेल किंवा नागरिकांच्या वतीनं असेल, ही गाडी कोल्हापूर मुंबई अशी सुरू करण्यासंदर्भात सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील खासदारांकडे आम्ही पाठपुरावा करणार आहे. त्याचबरोबर या संदर्भात आम्ही रेल्वे मंत्र्यांशी सुद्धा आम्ही संपर्कात आहे. ही गाडी खऱ्या अर्थानं ते कोल्हापूरहूनच सुरू व्हायला पाहिजे, पण चुकीच्या रेल्वे प्रशासनाच्या धोरणामुळे ही गाडी हुबळी, मिरज आणि पुण्यात सुरू होत आहे. त्या गाडीला प्रतिसाद मिळण्याच्या बाबतीत आमच्या मनात साशंकता आहे. त्यामुळे ही गाडी कोल्हापूर मुंबई सुरू करा अशी आमची आग्रही मागणी असणार आहे.